नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी दिलासादायक व आनंदाची अशी बातमी म्हणावी लागेल, कारण की माननीय उच्च न्यायालयाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या या संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे निश्चितच मोठा दिलासा मिळणार आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर बघूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विनाअनुदानित पदावरून अनुदान पदावर बदली करण्याचे अधिकार मंत्रालयाऐवजी शिक्षणाधिकारी व उपसंचालक स्तरावर देण्याचा महत्त्वपूर्ण निकाल औरंगाबाद खंडपीठाने दिला आहे. त्यामुळे मंत्रालय स्तरावरील चकरा थांबवून शिक्षकांना दिलासा मिळाला. याबाबत शिक्षक भारती संघटनेच्या विनाअनुदान विरोधी कृती समितीच्या राज्याध्यक्षा रुपाली कुरुमकर यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. पूर्वी खाजगी शिक्षण संस्थांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित तुकडीवरून अनुदानित तुकडीत बदली केली तर त्याला उच्च न्यायालयाची परवानगी घ्यावी लागत होती. त्यात शिक्षकांचा वेळ पैसा जात होता. ही गैरसोय लक्षात घेता एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शिक्षण विभागाने आदेश काढून अशा बदलीचे प्रस्ताव मंत्रालयात शिक्षण विभागातून मंजूर करण्याचा निर्णय घेतला. शिक्षण विभागाच्या या आदेशामुळे विनाअनुदानित पदावर काम करणाऱ्या शिक्षकांना दिलासा मिळाला, परंतु मंत्रालय स्तरावर प्रस्ताव मंजुरीस वेळ जात होता. तसेच महाराष्ट्र शाळा कर्मचारी सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर व नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील बदलीसंदर्भात नियम एक्केचाळीस अ चे उल्लंघन होत होते. त्यामुळे कुरुमकर यांनी खंडपीठात याचिका दाखल करून विनाअनुदानित ते अनुदानित बदलीचे मान्यता प्रस्ताव मंत्रालयाऐवजी शिक्षणाधिकारी उपसंचालकांना द्यावेत अशी मागणी केली होती. त्यांच्या बाजूने खंडपीठाने तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्णय दिला आहे. तर चार आठवड्यात बदलीला मान्यता द्या. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विनाअनुदानित ते अनुदानित बदली प्रस्ताव शिक्षणाधिकारी तसेच उपसंचालक स्तरावर मंजूर करावेत. तसेच बदली प्रस्ताव दाखल झाल्यापासून चार आठवड्यात त्याला मान्यता द्यावी असेही न्यायालयाच्या आदेशात म्हटले आहे.